कारण नुसतं गद्दारांच्या पालख्या किती काळ व्हायच्या हरामखोरांच्या पालख्या किती काळ व्हायच्या भाजपचे किंवा फडण फडतणवीसचे नाही फडणवीसचे नोकर नाही आहेत आणि साहजिकच आहे की माईक समोर आल्यानंतर काही बोललं नाही तर असं होतच नाही संजय राऊत जे आत्ता बोलले ते खरं आहे की एका जिद्दीने ही ईशान्य मुंबई आपण मागून घेतलेली आहे कारण नुसतं गद्दारांच्या पालख्या किती काळ व्हायच्या हरामखोरांच्या पालख्या किती काळ व्हायच्या आजपर्यंत आम्ही तुम्हाला पालखीत बसून मिरवलं जाना ज्याना पालखीत बसून मिरवलं ते दिल्लीला गेले पण आपल्या शिवसेनेवरती त्यांनी घात केला शिवसेना संपवायला निघाले म्हणून त्यांना राजकारणात आता आपल्याला संपवावंच लागेल आणि ते संपवण्यासाठी मी आलेलो आहे मला आत्ता आपले उमेदवार सांगत होते की काल आपल्या शिवसैनिकांनी जी काही धाड टाकली त्याच्यामध्ये आपल्याच महिलांना आणि कार्यकर्त्यांना पकडलं आणि बेदम मारहाण केली मला त्या पोलिसांची नावं पाहिजेत बघतो मी पुढे काय करायचं ते करा मला पोलिसांची नावं पाहिजेत आणि पोलिसांनासुद्धा सांगतो आहे की तुम्ही भाजपचे किंवा फडण फडतणवीसचे नाही फडणवीसचे नोकर नाही आहात तुम्ही जनतेचे सेवक आहात मित्र आहात हे सरकार तर जाते नक्कीच उद्या आमचं सरकार आल्यानंतर तुमचं काय करायचं तो निर्णय मी घेतल्याशिवाय राहणार नाही हा पोलिसांना मी जाहीर इशारा देतोय जाहीर इशारा कोणी असू दे लोकशाही समोर आणि जनतेसमोर तुमची मस्ती आम्ही खपून घेणार नाही अजिबात नाही आणि ज्यानी ज्यानी माझ्या महिला कार्यकर्त्यांवरती नेभळट पोलिसांनी हात उगारलेला आहे त्या हाताचं काय करायचं हे उद्या सरकार आल्यानंतर मी बघून घेतो हा इशारा मी पोलिसांना देतोय तुमच्यासमोर येताना आपल्या महाविकास आघाडीची पत्रकार परिषद झाली काल आपले मोदीजी येऊन गेले शिवतीर्थावरती शिवाजी पार्कवरती त्यांना आता काही भरकटलेले आहेत मेंदूला शीण आलेला आहे वाटेल ते आहेत भ्रमिष्ठासारखे बोलत आहेत मला नकली संतान म्हणत आहेत शिवसेनेला नकली सेना म्हणत आहेत कधी काँग्रेसच्या जाहीरनाम्याला मुसलमानांचा जाहीरनामा आहेत काल तर त्यांनी कहर केला काल ते म्हणाले हा माओवादी जाहीरनामा आहे अहो तुमचा हा निवडणूक रोख्यातनं खाल्लेला पैसा तो बघितल्यानंतर तुमचा जाहीरनामा हा खाओवादी आहे जिकडे जाल तिकडे खाल सगळी कॉन्ट्रॅक्टरची पैदास आणि कॉन्ट्रॅक्टरची दिवाळी साजरी होते मुंबईला ज्या पद्धतीने तुम्ही लुटता आहात आणि लुटलेला आहे पहिल्या प्रथम आपलं सरकार आल्यानंतर ह्या मुंबई आणि महाराष्ट्राच्या लुटारून आम्ही तडीपार केल्याशिवाय राहणार नाही हे मुंबई आणि महाराष्ट्राचे लुटारू आहेत छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती सुरतेचे दोन जण छत्रपतींचा महाराष्ट्र लुटत आहेत आणि तो बघून सुद्धा न बघितल्यासारखे त्यांची सुपारी वाजवणारी जी लोकं आहेत इधरसे उधरसे हे सुपारी आहेत आणि ते असं म्हणतात की मुसलमान आता मुसलमानांची भीती दाखवत आहेत मग इधरसे उधरसे आणि भाडेसे आहेत त्यांना बरोबर घेतल्यानंतर मोदीजी आमच्यासोबत मुसलमान येत आहेत म्हणून तुमच्या पोटात दुखतं आहे मग तुम्ही ज्यांना बरोबर घेतलेत त्यांच्यामुळे उत्तर भारतीय आणि जैन जे आहेत त्यांचं काय होणार आहे ते हिंदू नाही आहेत का मग त्यांच्यावरती साध्या साध्या लोकांवरती दगड मारणारी लोक हे तुम्ही सोबत घेतलेत त्यांचं काय होणार कारण तुम्ही त्यांचं रक्षण करू शकत नाही राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका